नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. येत्या तेरा मे रोजी लोकसभेचं मावळमध्ये या ठिकाणी मतदान होणार आहे. अगदी काही दिवसच या ठिकाणी शिल्लक राहिलेले आहेत आणि अशा वेळेला प्रचाराची धामधूम चालू आहे. मावळमधून बहुजन समाज पार्टीचे उमेदवार राजाराम पाटील साहेब आपल्यासोबत आहेत. तर कशा रीतीनं ते या निवडणुकीमध्ये सामोरं जात आहेत, कशा रीतीनं त्यांचा प्रचार चालू आहे, या सगळ्या बाबतीत आपल्याला त्यांच्याकडनं जायचं आहे, जाणून घ्यायचं आहे. पाटील साहेब, स्वागत आहे आपलं Prabhat Parv Newsमध्ये.
सगळ्यांना नमस्कार.
खरं म्हणजे तेरा मे रोजी मतदान होणार आहे, काही दिवसच शिल्लक राहिलेले आहेत आणि अशा वेळेला खूप कमी कालावधी शिल्लक राहिलेला आहे आणि तुम्हाला मावळमध्ये खूप मोठ्या प्रमाणात मतदारांपर्यंत पोहोचायचं आहे. तुम्हाला नाही वाटत का खूप कठीण आहे? नाही अशा वेळेला तुम्ही ही सगळी म्हणजे शिवधनुष्य पेलणार आहात, काय सांगू शकाल याविषयी?
नाही, कसं आहे की गेल्या वेळी मी उभा राहिलेलो आहे मावळमध्ये, पूर्ण मावळ फिरलेलो आहे आणि शहात्तर हजार मतदान मी घेतलेलं आहे ऑलरेडी. त्याच्यामुळे निवडणुकीचा पूर्ण अनुभव मला आहे आणि यामध्ये अनुभवी उमेदवार म्हणून माझा खरं म्हणजे बारणेंच्या नंतर दुसरा नंबर लागतो. बारणेंचा अनुभव जास्त आहे, पण मी सेकंड नंबरला आहे, पण मी लढाऊ उमेदवार आहे आणि आता निश्चितपणे अत्यंत आत्मविश्वास आणि लोकांच्या पाठिंब्यावर या निवडणुकीमध्ये मी उभा आहे.
पाटील साहेब, लोकांच्या पाठिंब्यावर उभे आहेत अशी तुम्ही म्हणता, परंतु बाजूचे जे सगळे जे उमेदवार आहेत ना, म्हणजे वाघेरे असतील, बारणे असतील, तुम्हाला माहिती आहे शक्तिशाली उमेदवार आहेत, प्रचंड पैसा ते खर्च करू शकतात या उमेद या निवडणुकीमध्ये, म्हणजे संपूर्ण यंत्रणा त्यांच्या पाठीमागे या ठिकाणी असते. आणि अशा वेळेला तुम्हाला नाही वाटत का तुम्ही म्हणजे त्यांना सामोरं जाताना विरोधकांना खूप कठीण जाते सगळा विषय?
पैसेवाला असणं म्हणजे शक्तिशाली असणं असं लोकशाहीचं आजचं वातावरण आहे. माझ्या मागे असलेले लोक आहेत हे शक्तिशाली नाहीत, पण यांच्या एका मताने मोदी सुद्धा पडू शकतात किंवा जिंकू शकतात. हा सामान्य भारताचा नागरिक आहे, हा जे पगार समजा महिन्याला दहा हजार असेल किंवा तीनशे रुपये मजुरी करत असेल, पण त्याच्या मताची ताकद ही अदानी आणि अंबानीला जेवढं आहे तेवढं ह्या माझ्या भावाला आहे. त्याच्यामुळे ज्यांना अडीचशे कोटीचा गर्व आहे ना, त्या गर्वाचं हरण हे माझे मतदार करतील, हे माझे भाऊ करतील, हे मी सांगतो तुम्हाला.
तुम्ही काय करणार यासाठी? म्हणजे तुम्ही म्हणणं पैसे तर लागतातच नाही, ही वस्तुस्थिती आहे ना.
नाही नाही पैसे लागतात, सगळेच लोक पैशाने विकले जात नाहीत. मोदींनी पैशाच्या जोरावर देशाची फसवणूक करी केली. पंधरा लाख येतील, पंधरा लाख येतील, आमचे भाऊ बोलते पंधरा लाख आल्यावर शादी करेंगे, फ्लॅट लेंगे, लेकिन सब सपनों का चक्काचूर हो गया. ये सब झूठे बोलने वाले बड़े लोग हैं, मतलब नाम बड़े और दर्शन खोटे, हे सिद्ध हुआ आहे.
असं
त्याच्यामुळे आता पैशाचं चालणार नाही या निवडणुकीत. या निवडणुकीमध्ये पैसेवाल्यांचा पराभव निश्चित आहे, कारण आम्ही सगळे गरिबीला एवढे कंटाळलोय की माझं एक लग्न झालं पण या बिचाऱ्यांची लग्न नाही झालीत, त्यांच्या मैत्रिणी वाट बघतात कधी पैसा आहे, पंधरा लाख येईल, कधी फ्लॅट येईल, कब शादी करेंगे. नरेंद्र मोदींचा प्रश्नच नाही, त्यांना लग्न करायचं नव्हतं किंवा संसारच करायचा नव्हता, पण आमच्या भावांना सगळ्यांना संसाराचा विषय आहे. त्याच्यामुळे ही निवडणूक गरिबांची निवडणूक, गरिबांना जिंकून देणारी निवडणूक असेल, पैसेवाल्यांचं इथे काही चालणार नाही, मी सांगतो.
बरं, दुसरी एक गोष्ट की आता मागच्या वेळेला वंचितमधनं तुम्ही उभे होता, आता तुम्ही वंचितमधनं उभे न राहता बी एस पीकडनं उभे राहिलेले आहेत. वंचितनं देखील माधवी जोशी नावाचा उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत. याच्यामुळे मतांची विभागणी होते आणि मतदार संभ्रमित होतो, विशेषतः बहुजन समाज हा संभ्रमित करण्याचा हा प्रयत्न आहे, असे आरोप म्हणजे विरोधकांकडनं केले जातात, त्याचा फायदा दुसरा तिसराला होतो असंही बोललं जातं. ह्याकडे तुम्ही कसं पाहता, याला काय उत्तर आहे तुमच्याकडे?
अजिबात नाही, अजिबात नाही. गेली चार महिने जो प्रचार केला गेला, भाजपला पाडा आणि काँग्रेसला आणा, हे भाजप म्हणजे कोण? सेठजी आणि भटजी, अदानी अंबानी आणि भटजी लोक, म्हणजे देवेंद्र फडणवीस, नंतर तुमचे ते काय रस्ते बनवतात ते कोणते, नितीन गडकरी, हे भटांचा आणि ब्राह्मणांचा पक्ष आहे तो, म्हणजे शेटजी भटजींचा तो पक्ष आहे.
नितीन गडकरी.
इकडे काँग्रेस मराठ्यांचा पक्ष आहे, जमीनदारांचा पक्ष आहे. म्हणजे आम्हाला आम्हाला एक तर ब्राह्मण मरा ब्राह्मण आणि भटजींना द्या, शेटजी भटजींना द्या किंवा मराठ्यांना द्या. मग O B C S C S C S टीने काय करायचं? म्हणून जर त्यांचे चार चार पक्ष आहेत, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप, तर आमचा मागासवर्गीयांचा एक वंचित बहुजन आघाडी आणि एक बसपा असेल, तेवढं चुकीचं काय त्यामध्ये आहे? आणि आता हे गणित बदलणार आहे. आता मागासवर्गीय उमेदवार जिंकणार आहेत. मतांची विभागणी अटळ आहे. या मतदारसंघात तेहतीस ते पस्तीस उमेदवार आहेत कुठल्या मावळमध्ये, मग काय मतं विभागणार नाही? आणि मतं विभागणार आहेत हे लोकशाहीचं वैशिष्ट्य आहे. लोकशाहीमध्ये विविधता आहे, त्याच्यामुळे आज कोणी बोलू शकत नाही बारणे साहेब निवडून येतील किंवा वाघेरे साहेब निवडून येतील. कदाचित आमच्यापैकी गरिबांपैकी एक कोणतरी निवडून येईल. हे नवीन निवडणुकीचं लक्षण या लोकशाहीचं वैशिष्ट्य आहे.
बरं पाटील साहेब, म्हणजे या भागामध्ये तुम्ही आता प्रचार करत आहात, तळोजा परिसरामध्ये तुम्ही आले किंवा पनवेल परिसरामध्ये तुमचं, तर बी एस पीचं कशा रीतीनं वातावरण आहे?
बघा, राजकीय पक्ष म्हणून भाजप हा मागासवर्गीयांचा देशातला सगळ्यात मोठा पक्ष आहे.
मागासवर्गीयांचा भाजपा तुम्ही म्हणता,
हो, नाही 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 बसपा बोलतोय मी, भाजपचा ना विषय बोलतो.
ओके ओके ठीक आहे ओके.
भाजप हा शेटजी भटजींचा पक्ष आहे, श्रीमंत अडीचशे कोटीचा त्यांचा उमेदवार आहे, त्यांचा काय प्रश्न आहे? ते गरीब कुठे आहेत? ते श्रीमंत आहेत. आमचा पक्ष बसपा हा मागासवर्गीयांचा पक्ष आहे आणि बसपाने एक वेळ सत्ता या देशात आणलेली आहे आणि उत्तर प्रदेशमध्ये सत्ता आलेली आहे, महाराष्ट्रात सत्ता आलेली नाही. महाराष्ट्रात मागासवर्गीयांची सत्ता येणार नाही अशा प्रकारचा प्रचार केला जातो. मागासवर्गीय निराशित आहे. आमच्या पक्षाचे संस्थापक मान्यवर कांशीराम यांनी सांगितलं की नाही, इस बार मागासवर्गीय लोगों की सत्ता महाराष्ट्र में आएगी, हे त्यांचे संकेत होते आणि निश्चितपणे मला हे विजयाची खात्री आहे. आता लोक भाजपला काँग्रेसला कंटाळलेत. तिसरी शक्ती आहे O B C, S C, S T आणि स्त्रिया, स्त्री शूद्रात किती शक्ती आता पुढे येणार आहे.
बरं, खरं म्हणजे मग उत्तर प्रदेशमध्ये मधून जन्म झालेला हा बी एस पी पक्ष आहे, त्याच्यामध्ये उत्तर भारतीय खूप मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये आहेत. आपण ज्या भागात आहोत सध्या, म्हणजे पनवेल असेल, तळोजा परिसर असेल, खूप मोठ्या संख्येनं ही या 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 ठिकाणी हा समाज या ठिकाणी राहतो, उत्तर भारतीय राहतो. तुम्हाला वाटतं का तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचाल आणि ते तुम्हाला मतदान करतील?
काशीरामजींनी या पक्षाची स्थापना पुण्यामध्ये लष्करी जे हे आहे प्रयोगशाळा, म्हणजे हे बनवण्याची स्फोटकं, तिथून याची प्रेरणा घेतली.
ओके,
आणि ही जी स्फोटकं आहे त्या स्फोटकाचं पहिलं नाव आहे महात्मा ज्योतिबा फुले, दुसरं आहे राजर्षी शाहू महाराज आणि तिसरं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हे वैचारिक जी प्रेरणा आहे ती महाराष्ट्रातून घेतली आहे काशीराम साहेबांनी आणि त्याचा प्रयोग मात्र उत्तर प्रदेशमध्ये केला. महाराष्ट्रात हे महापुरुष जन्माला येऊन इथं आम्ही शिवसेना, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादीच्या सत्तेला बाजूला हटवू शकलो नाही. म्हणजे मराठा, ब्राह्मण, वैश्य यांची सत्ता आम्ही घालवू शकलो नाही, पण ते उत्तर प्रदेशमध्ये शक्य झालं. आता तोच प्रयोग महाराष्ट्रात आम्ही करतोय. एक ओबीसींचा कार्यकर्ता, छोटासा नेता म्हणून हा प्रयोग मी हाती घेतला आहे. माझा जो मतदारसंघ आहे मावळमधून ही विजयाची सुरुवात होईल ही मला खात्री आहे.
कोणती अशी कामं आहेत महत्त्वाची की तुम्ही आवाहन करू शकाल त्यांना की या कामाची जोर तुम्हाला त्यांनी मत मतदान केलं पाहिजे?
मी तुम्ही बारणे साहेबांचा विषय लक्षात घेतला तर तो दोन वेळा खासदार आहेत, पण त्यांनी या उरण, पनवेल, कर्जत याच्यामध्ये कसलंही काम केलेलं नाही किंवा कुठल्याही प्रश्नावर वक्तव्य सुद्धा केलेलं नाही, तिकडे आलेच नाहीत. वाघेरे साहेबांचा प्रश्नच नाही, त्याला अ आई सुद्धा माहीत नाही राजकारणातली इथल्या. काय त्यांनी केलं आहे? त्यांनी काही केलेलं नाही. आणि तुम्ही हे Prabhat Parv चॅनल साक्षीदार आहे. दोन हजार एकोणीसची निवडणूक झाल्यापासून तुम्ही विमानतळाचं आंदोलन असेल, कॅरिडॉर असेल, गावठाण हक्क असेल किंवा बौद्ध लेण्यांचं आंदोलन, असं कुठलं आंदोलन नाही की ज्यामध्ये आपण लोकांना न्याय द्यायला रस्त्यावर उतरलो नाही. त्याच्यामुळे माझ्यासाठी ही इलेक्शन कठीण नाही. मी शिक्षक असल्यामुळे सांगतो की दहावीची परीक्षा ही एका वर्गाची नसते. पहिलीला तेवढाच अभ्यास केला पाहिजे, दुसरीला केला पाहिजे, तिसरीला, चौथीला, पाचवीला, सहावीला, सातवीला, आठवीला, नववीला आणि दहावीला. त्या पद्धतीने मी एक आदर्श विद्यार्थी या लोकसभेचा आहे आणि निश्चितपणे माझ्या मतदारांवर माझा पूर्ण विश्वास आहे. कारण हे दोन्ही खासदार दोघांपैकी कोणी झालं तरी खाली कोणी लोकांच्या प्रश्न येणार नाही, वर पण येणार नाही. मागच्या वेळी मी निवडणूक जिंकल्यानंतर बाळासाहेब बोलले होते तुम्ही तिकडे येऊ नका, कुठे पिंपरी चिंचवडला. त्यांनी का सांगितलं मला माहीत नाही, पण आता बसपाचं जे राजकारण आहे ते वेगळं आहे. बसपाचे सगळे कार्य कार्यकर्ते आहेत पिंपरी चिंचवडचे, ते सांगतात पाटील साहेब तुम्ही इकडेच या, इकडेच आंदोलन करा, असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे याच्या पुढच्या काळात मी द सगळीकडे फिरणार आहे.
नाही, पण एक गोष्ट महत्त्वाची आहे की आज शहात्तर हजार मतं तुम्ही वंचितमधनं घेतली होती आणि तुम्हाला तिकीट देण्यात आलं नव्हतं, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. तरी देखील तुम्ही जाहीरपणे कुठेही म्हणजे बा बाळासाहेबांच्या विरोधात बोलताना मला दिसत नाही.
बाळासाहेबांच्या विरोधात मी बोलूच शकत नाही, कारण कसं आहे, बाळासाहेबांनी मला नाकारू दे ना, त्यांनी कदाचित नाकारलं असेल मला आणखी पुढे जाण्यासाठी, कारण बसपा हा राष्ट्रीय पक्ष आहे, त्यांचं चिन्ह हे हत्ती आहे आणि कपबशी घेऊन आता काय रा म्हणजे लोकसभा जिंकता येणार नाही.
मग तिकीट तर त्यांनीच नाकारलं ना तुम्हाला.
कपबशीतला चहा महाराष्ट्रासाठी पुरेसा नाही आणि मग हत्ती हे नंबर वनचं चिन्ह मला बाळासाहेबांनी नकार दिला म्हणजे सांगितलं पुढे चला, तुम्ही तुम्ही इथे थांबू नका, तुम्ही लोकसभेत चला, आणि लोकसभेत चाललो. आणि आज मतदारांना एवढं सोपं झालं आहे की वाघिरे असतील किंवा बारणे असतील यांच्या डोक्यावर राजाराम पाटलांचा हत्ती बसलाय आणि हत्ती सगळ्यांना भिरकावू शकतो. मी जाहीर सांगतो लोकांना,
पण जाता जाता काय आव्हान काय करायचं आहे तुम्हाला लोकांना?
मला लोकांना आव्हान करायचं आहे की वास्तव वेगळं असतं. आज इथे दोन वेळा खासदार होऊन बारणे साहेबांनी अडीचशे कोटी कमवलेत हे तुम्ही बघू शकता.
आणि वाघेरे साहेबांच्या अकाउंटला म्हणजे नो निवडणूक आयोगाच्या याच्यामध्ये कमीत कमी सोळा ते वीस कोटी रुपये आहेत, पण राजाराम पाटलांच्या अकाउंटला एक कोटीसुद्धा नाही. आणि वास्तव हे आहे की रस्त्यावर हे जे आमचे कार्यकर्ते काम करतात, संध्याकाळ झाली तर वडापाव तर गरीबाला लागतो, मग तो देणं आहे. आणि मी बुद्धाची फिलॉसॉफी मान्य करतो, फिलॉसॉफी कम्स आफ्टर डिनर. पोट रिकामं असेल तर मतदार काय कोणीच तुमच्याबरोबर येणार नाही. आणि म्हणून या लोकांसाठी आणि जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी मी एक युक्ती केली की ठीक आहे, आपल्याकडे पैसे नाहीत, म्हणजे अडीचशे कोटी आहेत बारणेंकडे, ते मोदींच्या बरोबर असल्यामुळे त्यांना ईडी लागू शकत नाही, कारण ईडी ही भाजपाला लागत नाही, बाकीच्यांना लागते, ईडीचं वैशिष्ट्य आहे. आणि त्याच पद्धतीने हे जे आहेत शिवसेनेचे वाघिरे, यांना ईडी लागू शकते, वीस पंचवीस कोटी त्यांच्याकडे आहेत, पण मला ईडी अजिबात लागू शकत नाही, माझ्याकडे पन्नास लाख सुद्धा नाहीत. पण त्याचा प्रश्न फार भयानक आहे, गरिबांच्या बाजूनी लोक येत नसतात. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आठ दिवस बाकी आहेत. मी कालच प्रयोग केला, माझ्या लक्षात आलं, माझ्या पक्षाचे संस्थापक मान्यवर काशीरामजी यांनी नारा दिला होता, वोट भी दो और नोट भी दो. आणि म्हणून मी सांगितलं की बाबांनो, तुमची अमूल्य मतं तर मला हवीत, पण तुमचे रुपयांचं दानसुद्धा मला हवेत. काल मी सुरुवात केली आणि ती पोस्ट टाकली, त्या सुरुवातीनंतर आता की हेच सांगितलं की मला तुमची मतं पण द्या आणि पैसे पण द्या, कारण जिंकून यायचं असेल तर मला कमीत कमी समोर खर्च दिसतो ते एक कोटी रुपये.
काय पोस्ट टाकली तुम्ही?
एक कोटी मला कर्ज पण देऊ शकत नाही कोण, कारण काय मी नोकरीला नाही, लोकांसाठी काम करतो. मग हे एक कोटी जमा कसे करायचे, तर मी एक रुपया मागितला लोकांच्या अकाउंटवरून. या पोस्टनंतर यूट्यूबची तुमची हे होईल त्याच्यामध्ये मी ते टाकणार आहे. ते एक रुपयाप्रमाणे मला एका दिवसात सदतीस हजार जमा झाले. तर तुमच्या प्रभात पर्वाचे जे वाचक आहेत ते मोठे दानशूर लोक आहेत. मला विश्वास आहे की आठ दिवसात एकीकडे आम्ही एक कोटी रुपये जमा करू आणि दुसरीकडे आम्ही एक नंबरची मतंसुद्धा बसपाच्या हत्ती या निशाणीवर राजाराम पाटील घेतील, हा विश्वास मला आहे. कारण या देशात आज कुठला प्रश्न असेल तर गरिबीचा, बेरोजगारीचा. देश भिकेला लावलेला आहे ह्या लोकांनी. बंदरं विकली, विमानतळं विकली, खाजगी म्हणजे रेल्वे स्टेशन विकली. अशा परिस्थितीमध्ये गरिबी प्रचंड वाढत गेले आणि गरिबांना लोकशाहीची गरज आहे. मागासवर्गीय O B C, S C, S T यांची गरिबांची लोकशाही जिंकायची असेल तर लोकवर्गणीतून लढा, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी असंच रयतेचं स्वराज्य केलं. लोकनेते दिबा पाटलांनी ती वर्गणी काढली होती आणि म्हणून लोकनेते दिबा पाटलांचं नाव द्यायचं असेल तर भाजप आपलं नाव देत नाही, सिद्ध झालेली गोष्ट आहे. आणि त्यासाठी इथला म्हणजे पनवेलचा उरणचा खासदार लोकसभेत जाणं हे लोकनेते दिबा पाटील यांची परंपरा आहे. दोन वेळा खासदार, चार वेळा आमदार झालेले दिबा पाटील, या दिबा पाटलांच्या नावासाठी समस्त आगरी कोळी कराडी भंडारी समाजाला मी आवाहन करतो की माझ्या मतदारसंघातून मला मदत मिळते, आपण सुद्धा ही मदत करा, ही माझी आपल्याला विनंती आहे.
कशा रीतीने मदत करता येईल त्यांना?
माझं अकाउंट मी देतोय, आता हे झाल्यानंतर अकाउंट देतोय, तिथे ते अकाउंट टू अकाउंट पे करू शकतात. एक रुपये देऊ शकतात, दहा रुपये देऊ शकतात, शंभर रुपये देऊ शकतात.
हजार रुपये देऊ शकतात, पण हा पैसा मी लोकांच्या न्यायासाठी वापरणार आहे. वर्षभर मी आंदोलन करतो, त्या आंदोलनाला पैसा निवडणुकीनिमित्ताने मिळाला तर देशाला नवीन आदर्श मिळेल आणि लोकवर्गणीतून लोकशाही कशी वाचवायची हा आदर्श आपण जगाला देऊ शकतो. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इलेक्ट्रॉल बॉन्ड खंडण्या घेऊन घेतलेत उद्योगपतींचे, उद्योगपतींकडून, त्यांचे मित्र आहेत अदानी अंबानी, परंतु आम्हाला मदत करायला इथे रायगडचे उद्योजक सुद्धा देत नाही, त्यांना सुद्धा मी आवाहन करतो. आमचे जय म्हात्रे असतील, रामशेठ ठाकूर असतील, बलाढ्य उद्योगपती आहेत, यांनी सुद्धा आगरी जातीचा गणेश नाईक यांनी मला मदत करावी.
नाही, त्यांचा पक्ष वेगळा आहे, ते कोणा ते
तो पक्ष वेगळा असतो, समाज जात एक आहे ना. दिबा पाटलांच्या तुम्ही मुळे तुम्ही मोठे झालात ना, मग दिबा पाटलांच्या पावलावर पाऊल ठेवून मी चाललोय, मग तुम्ही मला मदत केली पाहिजे, पक्ष सोडून द्या.
हे हे विसंगती नाही वाटत का तुमच्या बोलण्यामध्ये?
अजिबात नाही, पक्ष निस
म्हणजे एकीकडे त्यांनी प्रचार म्हणजे कोण असेल तर बारणेंसाठी करतील, कोण वाघेरेंसाठी करतील, त्यांचा त्यांचा पक्ष.
अरे बघा, मी सांगतो बघा, या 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 प्र-, प्रचाराबद्दल बोलतोय मी. बारणेंचा जो प्रचार चाललाय खोटा प्रचार आहे. एकतर मोदींनी सगळ्या देशाचं वाटोळं केलंय, बारणे इकडे फिरलेच नाही. प्रचार खोटा प्रचार आहे, तो प्रचार करायची गरज काय? सत्य आहे ते सत्य उघड आहे. तुम्ही किती हजारो लोकं आणलीत आणि झेंडे पताका आणलीत, लोकांना माहित आहे हा प्रचार लोकांसमोर टिकू शकत नाही. याच प्र-, प्रकारे वाघेरेंचा आहे. त्याच्यामुळे आज गणेश नाईकांच्या मुलाला तिकीट मिळत नाही, ही एकनाथ शिंदेची गुलामगिरी आम्ही का करतो? ठाणे जिल्हा आगरी कोळ्यांचा आहे, गणेश नाईकांना भीक मागावी का लागते तिकिटाची? आम्ही इथले राजे आहोत, आम्हाला लोकशाही पद्धतीने संजीव नाईकांना तिकीट मिळायला पाहिजे, ते का भेटत नाही? याच पद्धतीने ही खासदारकी आमचे प्रशांत ठाकूर लढू शकले असते, कशाला पाहिजे ते वाघिरे आणि हे बारणे? का आमच्यात दम नाही? इथे सगळे मोठे प्रकल्प असताना आगरी कोळी ओबीसींवर जो अन्याय होतो त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मी आहे. समस्त आगरी कोळी कराडी भंडारे आणि घाटावर असलेले सगळे O B C S C S C यांनी एक मागासवर्गीयांचा उमेदवार, रस्त्यावरचा उमेदवार, गरिबांचा उमेदवार, मला दोन्ही मदत करावी, मतं पण द्यावी आणि एक रुपया पण द्यावा.
बरं, तर आपल्यासोबत होते मावळचे उमेदवार राजाराम पाटील साहेब, बी एस पीमधून ते या ठिकाणी मावळची निवडणूक लढवत आहेत. निवडणूक लढवत असताना ते मात्र या ठिकाणी नम्रपणे आवाहन करतात या ठिकाणी जनतेला की तुम्ही मला मतं तर द्याच, परंतु तुम्ही मला पैशाच्या स्वरूपाने आर्थिक मदत करा. म्हणजे खरं म्हणजे त्यांनी योग्य म्हणजे हे योग्य आहे की नाही त्यांनी ते
सदतीस हजार आता आले, त्या सगळ्या दान करणाऱ्यांना मी धन्यवाद देतो. योग्य आहे, योग्य आहे. गरीब काय करणार, चोरी तर करू शकत नाही आम्ही, आणि म्हणून आम्ही प्रामाणिकपणे मागतो, त्या चुकीचं काय?
तर पाटील साहेबांची ही प्रतिक्रिया ऐकल्यानंतर आणि त्यांचं आव्हान ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया देखील अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानचा सागर राजे, Prabhat Parv News करता तळोजा. धन्यवाद.